संभाजीनगर परिसरातील ताराराणी उद्यानाने घेतला अखेर मोकळा श्वास. कोल्हापूर शहरातील छत्रपती संभाजीनगर परिसरातील ताराराणी उद्यान गेल्या 3 ते 4 वर्षांपासून पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत होते. उद्यानामध्ये अस्वच्छता, घाणीचे साम्राज्य, तुटलेली बाके, तळीरामांचा अड्डा आणि कुजकट वास यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. उद्यानाची दयनीय अवस्था सामाजिक कार्यकर्ते सचिन मांगले यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेत जोरदार पाठपुरावा केला. उद्यानाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी सतत संवाद साधत तेथील अस्वच्छता, कचरा, तुटलेली साधने आणि टाकाऊ वस्तू हटवण्याची मागणी त्यांनी केली. मांगले यांच्या पाठपुराव्यानंतर महापालिका प्रशासनाकडून उद्यानात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. धूळ, कचरा साफसफाई, तण काढणे, तुटलेली सामग्री हटवणे, बाकांची दुरुस्ती तसेच विद्युत रोषणाई करण्यात आली. या स्वच्छते मोहिमेनंतर परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या बागेत अस्वच्छता असल्यामुळे कोणीही येऊ शकत नव्हते. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा खूप सुंदर जागा असल्यामुळे मुलेही येऊ शकत नव्हते. यासाठी आम्ही ते सचिन मांगले साहेब यांच्याकडे तक्रार केली. त्यांनी या 2 दिवसात ही बाग खूप सुंदर आणि स्वच्छ करून दिलेली आहे. त्यामुळे आता येथे लहान मुलं किंवा वयस्कर लोकसुद्धा फिरायला येऊ शकतात.
बरेच वर्षापूर्वी बाग ही म्हणजे घाणच असे दिसत होती, पण आता सचिन मांगले यांनी आम्ही त्यांच्यावर तक्रार केल्यामुळे 2 दिवसात आम्हाला त्यांनी स्वच्छ करून दिली आणि फिरण्यासाठी व लहान मुलांना खेळण्यासाठी आता म्हणजे स्वच्छ दिसते बाग. ते केल्याबद्दल आम्हाला समाधान आहे. घाणीचं सामग्री असल्यामुळे ढासा वगैरे आम्हाला जरा त्रास होत होता त्याचा, ते आता हे काढल्यामुळे आता जरासा एवढा काय त्रास आता नाही आहे. आता जशी ही बाग स्वच्छ आहे, परत असं तण वगैरे काय वाढू देऊ नये आणि स्वच्छता वरचेवर अशी करावी, अशी यासाठी इथे एक माळी किंवा लेडीज कोणतर असं देखरेखीसाठी इथे आम्हाला जर असं दिला तरी बरं वाटेल.
नमस्कार, माझं नाव सचिन किरण मांगले. या ओम गणेश कॉलनीमधील या गार्डनमध्ये गेले कित्येक दिवस घाणीचं साम्राज्य झालं होतं. इथं स्थानिक प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नव्हतं. कित्येक दिवस या भागात रोपटी परत कचरा वगैरे येऊन पडलेला होता. त्यामुळं इथं अक्षरशः डासांचं साम्राज्य झालेलं. त्यामुळे रोगराई पसरण्याचे चान्सेस पण भरपूर वाढलेले. येथील स्थानिक लोकांनी वेळोवेळी प्रशासनाला विनंती केली, पण कोणीही प्रशासन इथं दाद दिली नाही. 2-3 दिवसापूर्वी या स्थानिक महिलांनी व इतर वयोवृद्ध लोकांनी मला एक सांगितलं माझ्या टीमला की या भागात असाचा हा प्रॉब्लेम आहे. त्यानुसार मी माझ्या टीमनं व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून सहकार्य घेऊन आज ही बाग पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेली आहे आणि या बागेतील पूर्ण घाण आम्ही बाहेर काढून टाकलेली आहे. पूर्ण बाग ही आता लोकांसाठी फिरण्यासाठी सुसज्ज केले आहे. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, वयोवृद्ध लोकांना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिरण्यासाठी बाग सुसज्ज झाल्या आणि याचंच या गोष्टीचं समाधान आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे की ही जी आत्ता बाग आपण स्वच्छ केली ही इथून पुढं व्यवस्थित मेंटेन ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये ही बाग पूर्णपणे चांगल्या सुस्थितीत राहावी आणि जेणेकरून लोकांना, वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी एक चांगली जागा उपलब्ध व्हावी.
चांगलं लोकांना, मुलांना खेळण्यासाठी काहीतरी याचा उपयोग व्हावा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.